तर आता हे संगमनेरमध्ये मार्केटमध्ये आले, किती जाळ्या आणल्यात आपण?
दादा, मी 100 जाळ्या घेऊन आलेलो आहे.
100 जाळ्या घेऊन आलेत. कुठून आलेत आपण?
मी मेंदुरीवरून आलेलो आहे. तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.
आपलं नाव?
सिद्धेश किसन वावळे.
किती टोमॅटो केलेत आपण?
मी 2 एकर टोमॅटो दादा.
2 एकर टोमॅटो आहे. कोणती व्हरायटी लावली आपण?
अथर्व आहे.
अथर्व आहे. आज काय बाजारभाव भेटलाय तुम्हाला?
आज मला 460 रुपये भेटला.
कालच्या तुलनेत कमी बाजारभाव भेटला का?
101 रुपये बाजार कमी कालच्या तुलनेत.
कालच्या तुलनेत 101 रुपये बाजार कमी. किती जाळ्या असतात तुमच्या? रोज असतात का दिसाड असतात?
नाही, दोन एक दिवसातून 100-150 जाळ्या निघतात.
हां.
आपले दोन प्लॉट आहे. एका प्लॉटचे 10-12 तोडे झालेले, दुसऱ्या प्लॉटचे दोन तोडे झालेले.
दोन तोडे झालेत. किती खर्च केला असेल आपण?
एकरी 1.5 ते 1.75 लाख खर्च झाला.
झाले वसूल का?
अजून पैसे वसूल झाले नाही, पण मग माल टिकला,
हां.
पावसाने साथ दिली तर पैसे वसूल होतील.
पावसाने साथ दिली तरच पैसे वसूल होते, म्हणजे पाऊस पडला नाही पाहिजे.
पडला नाही पाहिजे.
आणि टोमॅटो किती वर्षापासून करताय तुम्ही?
हे माझं पहिलंच वर्ष आहे.
पहिल्याच वर्षी. आपण टोमॅटो क्षेत्रात कसे उतारला आणि काय कारण म्हणून उतारला तुम्ही?
माझे मित्र आहे सागर देशमुख, सागर शरद देशमुख, राहणार उंचखडक बुद्रुक, यांच्या मार्गदर्शनाच्या खाली आपण टोमॅटो केलेले.
हां.
हे पहिलंच वर्ष आहे आपलं.
त्यांचे किती टोमॅटो असतात?
त्यांचे 10-12 एकर टोमॅटो प्रत्येक वर्ष असतात.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही केलेत. पण यंदा काय वाटतं तुम्ही, टोमॅटो बाजार वसूल होतील का नाही? तुमचे पैसे वसूल होतील का नाही?
नाही, पैसे वसूल होतील.
पैसे पुढच्या वर्षी पण लाव.
वर्ष प्रथम आहे, पण योग्य मार्गदर्शन असल्यामुळं किमान किमान पैसे वसूल होतील.
हां. हां. आणि मग पुढच्या वर्षी पण टोमॅटो तुम्ही करणार का?
हो, करणार.
किती राहणार टोमॅटो?
अजून 1 एकर 2 एकर वाढवण्याचा प्रयत्न करतो.
हां. आता तुम्ही जे बोलता सागर देशमुख टोमॅटो केले, पण त्यांची तुमची ओळख कशी झाली? शेतीविषयक का कशी झाली?
नाही, मी एक सिव्हिल इंजिनियर आहे.
हां.
त्यांच्या घराचं काम घेतलं, मी एक इंजिनियर आहे आणि सागर देशमुखांच्या घराचं काम माझ्याकडे असल्यामुळं आमची मैत्रीतून या क्षेत्राकडे थोडं परिवर्तन झालं.
हां. हां. मग आता तुम्ही सिव्हिल इंजिनियर झालात तुम्ही, तुमच्याकडे भरपूर असे कामं आहेत, मग तुम्ही शेती हे कसं ॲडजस्ट करतात? आता तुम्ही मार्केटला पण आलेत.
फारसा अनुभव नाही आहे, पण मग योग्य मार्गदर्शन, माझे मित्र आहे सागर देशमुख, यांचं 5-6 दिवसातून चक्कर असतो. मी सकाळी साईटवर जाताना, साईटवर जाण्या अगोदर शेतात एक चक्कर मारतो, संध्याकाळी एक चक्कर मारतो आणि तिथली परिस्थिती त्यांना सांगून ते त्याच्यावर मला मार्गदर्शन करतात.
हां. मग आता हे कसं करता तुम्ही नियोजन मजुरीचं?
हे प्रत्येक ठिकाणी वाटेवाले ठेवलेले आपण.
हां.
जे काही नियोजन असेल ते त्यांना त्या पद्धतीने सांगून फक्त लागलेले औषधं जे काय लागत होतं नफा बरोबर ते व्यवस्थितरित्या सगळं काम करतात.
आता ही फळाची साईज आम्ही बघितली तुमची टोमॅटोची, एकदम मोठा टोमॅटो आहे. आता याचा खर्च कसा चालू असतो आणि कसे निवळे वगैरे आता कसे चालू आहे तुमच्या?
साधारणतः आम्ही सगळ्या सागर देशमुख यांच्या म्हणण्याप्रमाणे निवळा घेतलेला आहे. लागवडीच्या 10 ते 15 दिवसापासूनच निवळ्यांना सुरुवात केलेली आहे आणि व्यवस्थितरित्या त्याचं मॅनेजमेंट केल्यामुळे अजून पण फळाची साईजसुद्धा व्यवस्थित आहे. तुम्ही बघू शकता, चमकसुद्धा पाहिजे तशी चमक आहे.
हां, आणि.